Dhule येथील सातपुडा शैक्षणिक संकुलात स्वर्गीय कर्मसाक्षी नानासाहेब प्रेमचंद जाधव यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतिशक्ती स्थळास अभिवादन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत आदरांजली देखील वाहण्यात आली. सातपुडा शिक्षण संस्थेचे संस्थापक, शिक्षण क्षेत्रातील प्रेरणास्थान व कर्मसाक्षी म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय नानासाहेब प्रेमचंद जाधव यांची जयंती दिनांक 6 नोव्हेंबर रोजी सातपुडा शैक्षणिक संकुलातील स्वर्गीय नानासाहेब यांच्या स्मृतिशक्ती स्थळावर उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रारंभी नानासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून उपस्थित मान्यवरांनी संस्थापकांना आदरांजली वाहिली. या प्रसंगी संस्थेच्या उपाध्यक्षा भारत ज्योती श्रीमती आशाताई प्रेमचंद जाधव, अध्यक्ष ॲडव्होकेट श्री सुधीर प्रेमचंद जाधव, विश्वस्त सौ प्रतिमा सुधीर जाधव व श्री रोहन सुधीर जाधव यांनी संस्थापकांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्या स्मृतींना अभिवादन केले. कार्यक्रमात संस्थेचे सर्व विश्वस्त, माजी प्राचार्य श्री जवाहर पवार, सौ सुनीता पवार, डॉक्टर युवराज आडे, डॉक्टर सुजाता आडे, सेवानिवृत्त क्रीडा संचालक श्री गुलाबराव नेरकर, माजी मुख्याध्यापक श्री SV Patil, Shri Ayub Khatik, Shri Sunil Baisane, Shri Farooq Patel, प्राध्यापक डॉक्टर सिकलगर, श्री राजेंद्र खैरनार तसेच विविध शाखांचे प्राचार्य, मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जयंतीनिमित्त संस्थेच्या सर्व शाखांमध्ये नानासाहेबांच्या कार्याचा गौरव करण्यात आला व शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान स्मरणात ठेवून आदर्श मार्गावर चालण्याचा संकल्प उपस्थितांनी व्यक्त केला. सुनील गवळी, सहसंपादक तथा पत्रकार, नाशिक, Dhule, मालेगाव.
आज 2025 जवळपास नानांची 90-91 जयंती, 91वी जयंतीच्या निमित्ताने सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ धुळेच्या संकुलात स्वर्गीय नानासाहेबांचं स्मृतीस्थळावर त्यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत. आज नानासाहेबांची जयंती म्हणजे त्यांनी आयुष्यभर कष्टाने आणि संघर्षाने केलेल्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याचा समाजाने किंवा समाजातील आपण सर्व घटकांनी कुठंतरी त्याला उजाळा दिला पाहिजे, त्यांच्या कार्याचं स्मरण केलं पाहिजे आणि त्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं नानासाहेबांच्या या आयुष्यभर अगदी संघर्षमय पद्धतीने सातपुडा शिक्षण प्रसारक मंडळ Dhule या संस्थेची स्थापना करून गोर गरीब मागासवर्गीय, त्यात आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय वंचितांसाठी Dhule आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिक्षणाची ही गंगा त्यांनी सातपुडा संस्थेच्या माध्यमातून सुरू केली, अवतरली आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने या संस्थेचा विस्तार प्राथमिक शिक्षणापासून निवासी आश्रमशाळा, मुलामुलींसाठी शिक्षणासाठी राहून खाऊन शिकण्यासाठी छात्रालय, विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय आणि सिनियर कॉलेजपर्यंत म्हणजे उच्च शिक्षण आणि पदव्युत्तर शिक्षणापर्यंत च्या शैक्षणिक शाखांची विविध दालनं उघडून आज त्या विविध शाखांमधून हजारो मुली मुलं, गरजू मुली मुलं शिक्षण घेऊन आपलं जीवन सफल करत आहेत.